नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि मस्त गरमागरम सूप प्यायला कोणाला आवडत नाही. तर आज आपण सूपची रेसिपी करणार आहोत. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असं हे सूप आहे. चला मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. मटार घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, आलं किसून घेतलेलं आहे, फरसबीच्या शेंगा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक कांदा इथं बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. भाज्या तुम्ही इथे कोणत्याही प्रकारच्या वापरू शकता, पण ह्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आलं लसूण तुम्ही कंपल्सरी याच्यात घाला, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो या सूपला. त्यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि बाऊलमध्ये तीन चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये उष्ण पदार्थ खाल्ले पाहिजेत, त्यामुळे आपण इथे बाजरीचं सूप करणार आहोत. आता या तीन चमचे बाजरीच्या पिठामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पातळसर याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. कुठलेही लम्स याच्यामध्ये राहता कामा नाहीत. आता मी इथं विस्करच्या साहाय्याने हे चांगलं अगदी घुसळून घेते आहे, जेणेकरून याच्यामध्ये कोणत्याही गाठी राहणार नाहीत. आता आपण इथे पटकन सूप करायला सुरुवात करूया. गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली होती, त्याच्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप घातले. त्यानंतर तूप जरा वितळल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं याच्यामध्ये फुलून घ्यायचं आहे. चांगलं जिरं इथं फुलायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घालूया. थोड्याशा ठेचून अशा घेतलेल्या आहेत मी या पाकळ्या, त्यामुळे त्याचा स्वाद खूप छान लागतो. तुम्ही इथं तुपाच्या ऐवजी बटरसुद्धा वापरू शकता, त्याचे पण चव खूप छान लागते. त्यानंतर तर उरलेल्या ज्या सगळ्या भाज्या आहेत एक एक करून सगळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. पहिल्यांदा कांदा घातलेला आहे, गाजर घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे. ह्या भाज्या अगदी थोड्या थोड्या प्रमाणातच मी घेतलेल्या आहेत, एक दोन दोन चमचे होतील एवढ्याच अशा घेतलेल्या आहेत. आलं घातलेलं आहे, फरसबी घातलेली आहे, मटार घातलेले आहेत. या प्रकारे इथे सगळ्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि ह्या तुपावरती चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये घातलेली आहे. आता पुन्हा हे सगळं मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून एखाद मिनिटभर फक्त हे वाफवून घेऊया. फार ह्या भाज्या शिजवायच्या नाहीत आपल्याला, कारण नंतर आपण पाणी घालणार आहोत, त्यावेळा त्या व्यवस्थित शिजल्या जातात. आता इथे एखाद मिनिटभर झाकण ठेवलं होतं, झाकण काढलेलं आहे आणि याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आपल्याला ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. जसं हे उकळायला लागेल तसं ह्या भाज्यांचा जो अर्क आहे या पाण्यामध्ये उतरतो आणि आपलं हे सूप अतिशय हेल्दी असं होतं.
आता इथे तुम्ही पाहू शकता आपल्या इथे पाणी हे उकळायला लागलेलं आहे आणि त्याचबरोबर उकळल्यामुळे या भाज्या अर्धवट अशा चांगल्या शिजल्या पण जातात. आता आपण याच्यामध्ये जे बाजरीचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे पातळसर, ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. बऱ्याच वेळा पीठ खाली बसतं आणि वरती पाणी पाणी येतं, त्याच्यामुळे प्रत्येक वेळा पीठ घालताना ते ढवळून घ्यायचं असं आणि थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे त्याच्यानं गाठी होणार नाहीत. एकदम पीठ घालायचं नाही इथं, हलवत हलवत थोडं थोडं करून घालायचं. त्यानंतर बाऊलमध्ये खालच्या बाजूला पीठ राहिलं असेल तर त्याच्यात पुन्हा पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आणि पुन्हा ते पाणी याच्यामध्ये घालायचं. त्यानंतर त्या चवीनुसार इथे मी सेंधवचं मीठ घातलेलं आहे, तुम्ही रेग्युलर मीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक पाव चमचा होईल इतकं मी काळं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. एक अर्धा चमचा इथे मी धणा पावडर घातलेली आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बाकीचे कोणतेही आपल्याला याच्यात मसाले वापरायचे नाही आहेत, कारण ह्या भाज्यांचा स्वादच याच्यामध्ये खूप छान उतरतो आणि हे सूप खूप छान लागतं चवीला. आता एक चांगली उकळी येऊ द्यायची. उकळल्यामुळे सगळे आपण जे काही मीठ घातलेलं आहे किंवा हे भाज्यांचा, लसणाचा, आल्याचा स्वाद याच्यामध्ये पूर्णपणे उतरतो आणि पौष्टिक असं हेल्दी हे सूप तयार होतं. आता एक दोन ते तीन मिनटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त हे सूप उकळायला सुरुवात झालेली आहे. वरतून पुन्हा कोथिंबीर घालायची. एक दोन ते तीन मिनटं आपण हे सूप इथं उकळून घेतलेलं आहे. अतिशय हेल्दी असं आपलं बाजरीचं सूप तयार झालेलं आहे. गॅस इथे आता बंद करते आणि बाऊलमध्ये सर्व करते. नक्की करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांना देण्यापर्यंत अतिशय हेल्दी असं सूप आहे आणि चवीला अप्रतिम लागतं. आणि आत्ता तर इतकी थंडी पडलेली आहे, कडकडत्या थंडीमध्ये मस्त गरमागरम सूप रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही केलं किंवा दुपारीसुद्धा पिऊ शकता, मस्त असं वाटतं. करून बघा, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन खमंग टमंग छान अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.